गोड गोजिरी लाज लाजरी सई तू होणार नवरी. एकता आभूषणची घेऊन दागिने, एकता आभूषणची घेऊन दागिने, हिरे मोती ग आणि.
तीच परंपरा, तोच विश्वास. एकता ज्वेलर्स, नगर परिषद समोर, मेन रोड, परतवाडा.
अंजनगाव सुर्जी तालुक्यातील पांढरी खानापूर गावातील प्रवेशद्वाराचा वाद हा चिघळला आहे. आज अकरा मार्च रोजी अमरावती येथील विभागीय आयुक्त कार्यालयावर गेल्या तीन दिवसापासून उपोषणाला बसलेले आंदोलक आज आक्रमक झाले आहे. त्यांनी विभागीय आयुक्तांना भेटण्यास मनाई करण्यात आल्याने त्यांनी बळजबरीने कार्यालयात प्रवेश घेण्याचा प्रयत्न केला. त्यामुळे पोलिसांना त्यांना रोखले. अखेर काही आंदोलकांनी दगडफेक केल्याने शेवटी पोलिसांनी आंदोलकांवर लाठीचार्ज करत जमाव पांगवला. या घटनेनंतर अमरावतीमध्ये तणावाची परिस्थिती निर्माण झाली असून विभागीय आयुक्त कार्यालयाला छावणीचे स्वरूप आले आहे. आक्रमक आंदोलकांनी कार्यालयात प्रवेश करण्याचा हट्ट धरल्याने पोलिसांनी त्यांना अडवले. काही आंदोलकांनी थेट आयुक्तालयाच्या भिंतीवरून उडी मारून तसेच काही जणांनी गेटवर चढून प्रवेश करण्याचाही प्रयत्न केला. त्यामुळे पोलिसांनी त्यांना अडवले, परंतु आंदोलक ऐकण्याच्या मनस्थितीत नसल्याने अखेर पोलिसांकडून लाठीचार्ज करण्यात आल्याचे सांगितले जात आहे. दोन दिवसांपूर्वी पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी पांढरी खानापूर गावाच्या प्रवेशद्वारावरून सुरू असलेला वाद तोडगा काढण्यासाठी बैठक देखील घेतली होती. या बैठकीत काही तोडगा देखील निघाल्याची सांगितले गेले होते, परंतु गावातील काही आंदोलक त्यांच्या मागणीवर ठाम असल्याने ते तीन दिवसापासून विभागीय आयुक्त कार्यालयासमोर ठाण मांडून बसले होते. परंतु आज आंदोलक आक्रमक झाले आणि हा प्रसंग त्या अनुषंगाने घडून आला आहे. अंजनगाव सुर्जी येथील पांढरी खाना खाननपूर येथील प्रवेशद्वाराचा वाद गेल्या अनेक दिवसापासून विवादित आहे. ग्रामीण पोलीस अधीक्षक यांनीही हा वाद निकाली निघावा म्हणून मोठ्या प्रमाणात चर्चा केली, मात्र ही चर्चा निष्फळ ठरली. गावकऱ्यांनी पांढरी खाननपूर गाव सुद्धा सोडले आणि आपले पायदळ रॅली काढत विभागीय आयुक्त कार्यालयावर ते धडकले होते. मात्र आज विभागीय आयुक्त कार्यालयासमोर मोठ्या प्रमाणात लाठीचार्ज झाल्याने तिथे अनेक महिला पुरुषांनाही दुखापती झाल्या आणि हा वाद विकोपाला गेला. ADHYAYAN SAMACHAR लाईव्ह, अमरावती.
की सरकार अरे जातिवादियों की सरकार, भाईचारा लाना वो सरकार, भाई भाईचारा लाना अरे जो सरकार निकम्मी है। अरे रोटी।